यंदाची दिवाळी पावसातच जाणार का? मान्सून भारतातून कधी परत जाणार? तर महाराष्ट्र आणि देशाच्या वेगवेगळ्या भागात पावसाचा जोर अजूनही कायम आहे. परतीच्या वाटेवर असलेल्या मान्सूनचा अनेक ठिकाणी फटका बसला असून पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. पण ऑगस्ट सप्टेंबरमध्ये धोधो बरसलेला मान्सून कधीपर्यंत भारतात मुक्कामी असणार आहे? या वर्षीची दिवाळी पावसातच साजरी करावी लागणार आहे, याचं अखेर हवामान विभागाने उत्तर दिलं आहे. हवामान विभागाने देशाच्या कोणत्या भागातून मान्सून कधी परत जाणार याचा अंदाज मांडलेला आहे. तर ठरलेल्या वेळेतच भारतात मान्सून दाखल झालेला आहे. निर्धारित तारखेआधीच परतीचा रस्ता धरला आहे. चौदा पंधरा सप्टेंबरपासून मान्सून परतीचा प्रवास सुरू झाला असून हळूहळू तो पुढे सरकत आहे. एकवीस सप्टेंबरपर्यंत तो मान्सूनचे गुजरातमध्ये प्रवेश होईल. तर हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजाप्रमाणे मान्सून पंधरा ऑक्टोबरपर्यंत भारतातून जाईल. त्यामुळे यंदा दिवाळीपर्यंत मान्सूनचा मुक्काम नसणार आहे. महाराष्ट्रातून मान्सून दहा ऑक्टोबरपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. पंधरा ऑक्टोबरपर्यंत मान्सून कर्नाटकपर्यंत पोहोचेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे.